टाकू? इथे उभे राहा, इथे, इथं. टाकू? ओ. असं. अनन्या, काय खेळायचंय तुला?
बॅट
बॅट बॉल कसं खेळतात दाखव मला. किती उपर जातो बॉल?
स्कायमध्ये.
स्कायमध्ये घालवणार?
आणि स्टार पण येते.
स्टार पण येते स्कायमध्ये?
असं.
होय, चल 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 खेळायला. मी तुला बॉल टाकते, तू खेळायचं, ओके? बघू कशी घालवते स्कायमध्ये. नो.
आता
हा.
बॅट.
टाक बॉल. असं खेळायचं. गेला. आ? हा, चल टाक. हा, खाली टाकते तर.
Oh no!
नीट टाकायचा. हा, नीट टाक. हा हा, चल टाक. हम्म? कुठं उभं राहायचंय? हा, चल. कोण कोण काय करत नाही, चल. हा.
Oh no!
कुठे टाकलं बॉल? हा, क्रिकेट कसं खेळतात क्रिकेट? तसं कुठं जातो बॉल? स्कायमध्ये घालू हा बॉल. हा. थांब, मी आणते बॉल. हा, चल चल, अजून एक, अजून एक. चल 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 लवकर. हा, नीट पकड बॅट, नीट पकड ना. कुठे गेला बॉल? पळ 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 पळ.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
हा. कसं खेळायचंय? हा, इकडे बघ, इकडे बघ. टाक मला. इधर, इकडे इकडे.